जय शिवराय. आम्ही आहोत जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी महालक्ष्मी मंगल कार्यालयात. आज आमचे सन्माननीय मित्र प्राध्यापक मच्छिंद्र गायकर सर यांच्या कन्येच्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आज पाच जानेवारी दिवसभर या ठिकाणी इव्हेंट आहे आणि अँकरच्या भूमिकेत आम्ही आहोत. काल प्रवासाला सुरुवात केली. ओझरच्या गणेशाचं दर्शन घेत सकाळी लेण्या लेण्याद्रीच्या गणेशाचं दर्शन घेतलं. दोन गणपती अष्टविनायकापैकी त्या ठिकाणी दर्शन घेण्याचं संधी मिळाली आणि आज आम्ही सकाळी या ठिकाणी मंगलकार्यालयात दाखल झालो. वऱ्हाडी मंडळी आणि पाहुणे रावळे येईपर्यंत आता आम्ही जातोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या दर्शनासाठी किल्ल्यावर. किल्ल्याच्या या दुसऱ्या बाजूला ज्या ठिकाणी छोटीशी पाऊलवाट आहे त्या पाऊलवाटेला आता आम्ही जातोय. अगदी काही तासभरात आम्ही या ठिकाणी रिटर्न येऊन पुन्हा अँकरिंगसाठी सज्ज होणार आहोत. धन्यवाद. जय शिवराय.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत शिवनेरी किल्ल्यावर दरवर्षी शिवजयंतीला ज्योत घेऊन ज्योत घेण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर जात असतो, पण आज अडवणी मार्गावर जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतोय. जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर छत्री.
अकुलावदंसा सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.